सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं दैनिक लोकमतने आयोजित केलेल्या माझे गुरु माझा आदर्श स्पर्धा 2025च्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनमधील प्रश्नाच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये स्वागत. दैनिक लोकमतने शालेय विद्यार्थ्यांसाठी, इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी 1 जुलैपासून ही स्पर्धा सुरू केली असून या स्पर्धेमध्ये तुम्हाला 100पैकी कोणतेही 80 कुपन, फक्त 80 कुपन प्रवेशिकेत चिकटवायचे आहेत. आज आपण या स्पर्धेतील सातव्या म्हणजे कुपन क्रमांक 7चे उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 7मध्ये तुम्हाला विचारलेला प्रश्न आहे, वडिलांचं निधन झालं तेव्हा शाहरुखचं वय काय होतं? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, वडिलांचं निधन झालं तेव्हा शाहरुखचं वय काय होतं? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 15 वर्ष. पर्याय क्रमांक 3, 15 वर्ष पुढे असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर हे कुपन काळजीपूर्वक कापून एका डब्यामध्ये सुरक्षित सांभाळून ठेवा, कारण तुम्हाला शाळेमधून किंवा लोकमतच्या कार्यालयामधून दिलेल्या प्रवेशिकेमध्ये सगळ्यात शेवटी 100पैकी कोणतेही 80 कुपन चिकटवायचे आहेत, तेव्हा आपण हे चिकटवणार आहोत. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.